सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर. संगमनेरमधील दैनिक नायक कार्यालयात माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, डॉक्टर नितीन जठार यांच्या हस्ते गणपतीची आरती झाली. यावेळी संपादक गोरक्षनाथ मदने यांनी डॉक्टर नितीन जठार आणि माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांचं स्वागत करत सत्कार केला.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जो गणेश उत्सव आहे, लोकमान्य टिळकांनी एक सार्वजनिक उत्सव म्हणून सुरू केलेला आहे. त्यानिमित्ताने लोकांच्या भेटीगाठी होतील, विचारांची देवाणघेवाण होईल. यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून गणेशोत्सव हा अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो. संगमनेर तालुका हा अहमदनगर जिल्ह्यातील एक नामांकित असलेला तालुका आहे आणि महाराष्ट्रातील सुद्धा संगमनेर तालुका हा एक नामांकित असा तालुका आहे. यामध्ये सुद्धा गणेशोत्सव हा अतिशय उत्साहामध्ये, आनंदामध्ये चालू आहे. संगमनेर तालुका हा त्याची आर्थिक प्रगती ही इथला जो सहकार आहे, सहकारी साखर कारखाना, दूध संघ, मार्केट कमिटी, शेतकी संघ व इतर उद्योग समूहांच्या वतीने अनेक चांगली आर्थिक उलाढाल आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये होत असते आणि त्यामुळं इथली बाजारपेठ सतत फुललेली असते, व्यापारी आनंदित असतात, शैक्षणिक संकुल मोठे मोठे आहेत, करिअर अकॅडमीचे मोठे मोठे केंद्र या ठिकाणी आहेत आणि त्याचप्रमाणे सर्व प्रगती ही खूप चांगल्या प्रकारची असल्यामुळे आपल्या संगमनेर तालुक्यामधला हा गणेश उत्सवसुद्धा आनंदामध्ये आहे. आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी सर्व प्रगती चालू आहे आणि म्हणून आजच्या गणेश उत्सवाच्या निमित्ताने हा जो नायक पेपर आहे दैनिक, त्यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं. नायकचे अग्रलेख हे अतिशय उत्तम प्रकारचे असे अग्रलेख यामध्ये असतात आणि रोजच्या आपल्या संपूर्ण घडामोडी ज्या काही सुखाच्या असतील, दुःखाच्या किंवा काही वेगळ्या विचारांच्या असतात, त्या सर्व देण्याचं काम नायक पेपर हा रोजच्या रोज करत असतो. मी नायक पेपरचे सर्व या ठिकाणी गोरक्ष मदने व त्यांचे सर्व सहकारी यांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते व सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.